दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान गुरुवारी दुपारी उड्डाणानंतर कोसळलं. या विमानामध्ये 230 प्रवाशांसह 12 क्रू मेंबर्स प्रवास करत होते. या दुर्घटनेमध्ये प्रवाशांसह अन्य लोकांचा देखील मृत्यू झालाय. यात सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील हातीद या गावातील दोघांचा समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. महादेव तुकाराम पवार आणि आशाबेन महादेव पवार अशी या पती पत्नींची नावं आहेत. विमानसेवा कंपन्यांनी विमानातून प्रवास करणाऱ्यांची यादी प्रसिद्ध केली. त्यामध्ये 185 आणि 186 नंबरला महादेव आणि आशाबेन यांचं नाव आहे. या दोघांना दोन मुले आहेत. एक मुलगा लंडनमध्ये असून दुसरा मुलगा गुजरातमध्ये चालक म्हणून काम करतोय. गुरुवारी दुपारी महेश पवार हे नातेवाईक विमानतळावर महादेव आणि आशाबेन यांना सोडायला गेला होता. सोडून बाहेर आल्यावर विमान अपघाताची माहिती कळाली आणि त्यानं कुटुंबियांना माहिती दिली. पवार कुटुंबीय हे नडद, जिल्हा खेडा, राज्य गुजरात येथे राहण्यास आहेत. सोलापूरच्या इंद्रधनुमध्ये राहणारे कुटुंब दुर्घटनेच्या परिसरात राहण्यास आहेत. त्यांनीही घडलेल्या घटनेनंतरची परिस्थितीची माहिती यावेळी दिली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.